आपल्यासोबत आहेत क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मुलुक मैदानी तोफ रविकांतजी तुपकर साहेब आपल्यासोबत आहेत. भाऊ, दिवाळी आहे, जनतेला काय सांगणार आजच्या दिनी?
नाही, दिवाळीच्या सर्व नागरिकांना मनापासून शुभेच्छा. पण दुःख या गोष्टीचं आहे की ओल्या दुष्काळामुळं, अतिपावसामुळे शेतकऱ्यांची दिवाळी पूर्ण अंधारात गेलेली आहे आणि गावगाड्यातली सामान्य माणसाची परिस्थिती सध्या बघू शकत नाही अशी परिस्थिती आहे. ना शेतकऱ्याला दिवाळीला नवीन कपडे, ना शेतकऱ्याच्या पोरांना कपडे, ना घरात दिवाळीचा फराळ आणि गावगाड्यातलं सामान्य शेतकरी जगावं कसं या विवंचनेत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये सरकारने आम्हाला वाऱ्यावर सोडलंय अशी भावना आम्हा सगळ्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. इंडियामध्ये दिवाळी जोरात आहे आणि भारतामध्ये मात्र दिवाळी साजरीच होत नाही अशी परिस्थिती आहे. भारत म्हणजे ग्रामीण भाग आणि इंडिया म्हणजे सगळे मेट्रो सिटी किंवा सगळी शहरं अशी व्याख्या शरद जोशी साहेबांनी त्या काळामध्ये केली होती. मला असं वाटतं की या सगळ्या परिस्थितीचं उत्तर सरकारकडे आहे, पण सरकार उदासीन आहे. सरकारनं शेतकऱ्यांना भरीव मदत केली पाहिजे. आमची या निमित्तानं सरकारकडे मागणी, मी आता राज्याच्या दौऱ्यावर आहे आणि मी काल नांदेडला मोठा मोर्चा निघाला आमचा, लातूरला सोयाबीन ऊस परिषद झाली, नागपूरला कार्यक्रम झाला, मूर्तिजापूरला सभा झाली, वर्ध्याला मोर्चा झाला, सारखे कार्यक्रम आमचे चालूच आहेत राज्यभर. आणि येणाऱ्या काळामध्ये एक मोठा उठाव शेतकऱ्यांचा झाला पाहिजे अशी आमची भावना आहे. दुसऱ्या बाजूला आमची मागणी काय आहे तर सोयाबीनला प्रति क्विंटल 8,000 रुपये आणि कापसाला 12,500 रुपये भाव खाजगी बाजारामध्ये स्थिर झाला पाहिजे. याच्यासाठी काय करायचं तर सोयाबीनची निर्यात 25 लाख मेट्रिक टन सोयाबीन केंद्र सरकारनं निर्यात केली पाहिजे. खाद्यतेल आणि पामतेलावरचं आयात शुल्क हे 40 ते 50% नेलं पाहिजे आणि आयात थांबवली पाहिजे. कापसाच्या गाठी आयात न करता कापसाच्या निर्यातीला प्रोत्साहन दिलं पाहिजे, म्हणजे कापसाचे दर वाढतील. आणि सरकार खरेदी करू शकेल का नाही मला माहित नाही, कारण सरकारची अवकात नाही खरेदी करायची. तर सरकारनं हे जमत नसेल सगळं काही तर सरकारनं आम्हाला प्रति क्विंटल 4,000 रुपये सोयाबीन कापसाला भाव फरक दिला पाहिजे. मध्य प्रदेशमध्ये जसा डिफरन्स देतात ही सुद्धा मागणी आहे. जंगली जनावरांचा त्रास होतो म्हणून शेतीला मजबूत कंपाऊंड करून दिलं पाहिजे, कारण रोही, रानडुक्कर, हरणाचा प्रचंड शेती पिकांना त्रास होतो. यावर्षी ॲव्हरेज कमी उतरलेला आहे, त्यामुळं सगळ्या बाजूने आम्ही अडचणीत आहे. आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक रकमी FRP plus 200 रुपये अशा स्वरूपाची मागणी यावर्षी आम्ही लातूरच्या ऊस परिषदेतून क्रांतिकारी शेतकरी संघटनेनं केलेली आहे. शेतमजुरांसाठी नवीन महामंडळ स्थापन करून त्यांच्या मुलांच्या शिक्षण आणि आरोग्याची जबाबदारी सरकारने घेतली पाहिजे, ही सुद्धा मागणी या निमित्तानं आम्ही केलेली आहे. अशा अनेक मागण्या घेऊन आणि संपूर्ण कर्जमुक्ती जी राज्य सरकारच्या मंत्र्यांनी सांगितलं होतं आम्ही कर्जमुक्ती करू, जाहीरनामा दिला होता, तर संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे अशी ही मागणी या निमित्तानं आमची आहे. आणि या मागण्यांच्या अनुषंगानं सरकारनं जर का कार्यवाही केली नाही तर प्रचंड मोठं आंदोलन येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रात तुम्हाला बघायला मिळेल.
जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली, आपण शेतकरी नेते आहात, काय आपण आवाज उठवला जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी आणि काय मदत मिळवून दिली आणि देणार आहात?
अतिवृष्टी झाल्यावर मी पाहणी करायला नुकसानग्रस्त भागामध्ये गेलो, शेतकऱ्यांना आधार देण्याचा प्रयत्न केला. आणि एवढंच नाही तर <clears throat> या संदर्भामध्ये आम्ही निवेदनं दिली, सातत्यानं आंदोलनं आमची सुरू आहेत. आम्ही मोर्चे काढले, ठिकठिकाणी आंदोलनं करतोय लोकशाही मार्गानं, परंतु सरकार मात्र दखल घ्यायला तयार नाही. अशा परिस्थितीमध्ये जिथं लोकशाहीची भाषा कळत नाही तिथं ठोकशाहीची भाषा आता सांगावी लागेल. या दृष्टीने आमची आंदोलनाची आता पुढची तयारी सुरू आहे. हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. सरकारनं दिलेलं पॅकेज हे अतिशय तोकडं आहे. 31,500 कोटी हे पॅकेज खरं नाही, खरं पॅकेज 6,500 कोटीचंच आहे. जुनेच मदतीचे आकडे त्यात टाकून ते फुगून सांगण्यात आलेले आहेत. त्यामुळं सरकारनं आमच्या तोंडाला पानं पुसली अशी आम्हा शेतकऱ्यांची भावना आहे.
आताच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना आणि जनतेला काय दिलासा आपण देणार आहात दिवाळीच्या दिनी?
नाही, दिलासा काय, आम्ही आंदोलन करू शकतो, भांडू शकतो, सरकारवर प्रेशर तयार करू शकतो. हक्काचा पीक विमा अजून मिळाला नाही त्याच्यासाठी भांडू शकतो, नुकसान भरपाई मिळाली नाही त्याच्यासाठी भांडू शकतो आणि शेतकऱ्यांना मानसिक आधार देण्याचा प्रयत्न आम्ही करू शकतो. कारण मी काय आमदार खासदार नाही, कोणत्या सत्तेत नाही, मी काही निवडून आलेले लोकप्रतिनिधी नाही. जे निवडून आले ते मात्र घरात बसले, त्यांची दिवाळी जोरात आहे. ते तर म्हणजे उत्साहामध्ये दिवाळी करतात, घरावर रोषणाई लावतात. आणि ज्या शेतकऱ्याच्या भरोश्यावर तुम्ही निवडून आले तो शेतकरी मरतोय पण यांना दिसत नाही. निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींचं हे काम आहे शेतकऱ्यांना आधार देणं, पण दुर्दैवानं ते करत नाही म्हणून आमच्यासारखे चळवळीतले कार्यकर्ते रस्त्यावर आहे. शेतकऱ्याची ताकद काय असते येणाऱ्या काळामध्ये सरकारला आम्ही दाखवून देऊ.
धन्यवाद भाऊ, आपण संवाद केल्याबद्दल KK live.
KK live साठी पण मनापासून शुभेच्छा. कमलाकर खेडेकर जे KK लाईव्हचे प्रमुख आहेत, तुमचं काम अतिशय चांगलं आहे. अतिशय साधारण परिस्थितीतून तुम्ही KK live उभं केलं. KK लाईव्हला तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं मनापासून शुभेच्छा.
आपण वेळात वेळ काढून भाऊसाहेब KK live news Chikhli बुलढाणासाठी संवाद साधला. आपले कोटी कोटी आभार या ठिकाणी व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.